शेगावचा इतिहास. प्राचीन काळी शृंगमुनींनी वसविल्यामुळे शृंगगाव हे नाव पडलेल्या या गावास पुढे शेगाव म्हणून ओळखले जाऊ लागले. येथील सुप्रसिद्ध शिवमंदिरामुळे या गावास शिवगाव असेही म्हणत. या शिवगावांचे पुढे शेगाव असे नामकरण झाले. शेगाव या गावाच्या जन्मकथेबद्दल विविध मते असली तरीही आज मात्र हे गाव ओळखले जाते ते परब्रह्म संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पावन वास्तव्यामुळे. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या खेडेगावात श्रींच्या पदस्पर्शाने तसेच त्यांच्या संजीवन वास्तव्यामुळे समृद्धीची गंगा, भावभक्तीची यमुना व ज्ञानरूपी सरस्वती सतत वाहत आहे. हजारो भक्त भारतातील कानाकोपऱ्यामधून या क्षेत्री येत असतात व परम पावन समाधीचे दर्शन घेतात. या सिद्धस्थानी येऊन या अवलिया संतचरणी नतमस्तक होतात. सर्वप्रथम शेगावमध्ये श्री संत गजानन महाराज हे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी प्रगट झाले. त्यांच्या जन्मतारखेची नोंद पुस्तकांमध्ये नाही, परंतु हाच दिवस प्रगस प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. श्री संत गजानन महाराज मंदिराचा जो इतिहास आहे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर आपले अवतार कार्य हे पूर्ण होत आले आहे हे साधारणपणे एकोणीसशे आठमध्ये श्री संत गजानन महाराजांना जाणवले. योगायोग असा की त्याच सुमारास श्रींचे परमभक्त श्री जगू पाटील यांनी शेगावमध्ये महाराजांचे भव्य मंदिर स्थापन करावे अशी इच्छा महाराजांच्या अपरोक्ष त्यांच्या इतर भक्तगणांकडे व्यक्त केली आणि सर्वांनी ही विनंती मान्य केली. पण त्यावेळेस शेगावमध्ये पाटील, देशमुख आणि माळी समाज यांच्यामध्ये आपसात मतभेद होते. त्यामुळे त्यांच्या कुणाचीही जागा श्री संत गजानन महाराजांना मंदिरासाठी नको होती. श्री संत गजानन महाराजांनी जिवंत असतानाच मी येथे राहीन असे सांगून ज्या जागेचा निर्देश केला त्या ठिकाणी श्रीच्या मंदिराचे काम सुरू करायचे असे नंतर ठरले. ती जागा सरकारची असल्याने महाराजांच्या संकेतानुसार परमभक्त हरिफुकाजी पाटील यांनी जागेच्या मागणीचा अर्ज सरकार दप्तर दाखल केला. बुलढाणा जिल्ह्याचे तत्कालीन सर्वाधिकारी डेप्टी कमिशनर करीसाहेब यांनी नगरपरिषदेच्या एकोणीसशे एक ठरावानुसार एक एकर जागा मंदिरासाठी मंजूर केली. शिवाय एका वर्षात ही दिलेली जागा व्यवस्थितपणे विकसित केल्यास अजून एक एकर जागा देऊन तुमचा हेतू पुरविला जाईल असा शेरा करी साहेबांनी मारला.
श्री क्षेत्र शेगाव मंदिर. जागा मिळाल्यावर मंदिराचे बांधकाम करणे आवश्यक होते. श्रींचे भक्त हरी पाटील व बंकटलाल एकट्याने हे काम पूर्ण करू शकले असते, पण महाराजांना हे काम सर्व भक्ताद्वारे करून घ्यायचे होते. म्हणून महाराजांच्या निर्देशानुसार बारा सप्टेंबर एकोणीसशे नऊ रोजी शेगाव येथील नारायण कडताजी पाटील यांच्या अडत दुकानावर श्रींचे भक्त, गावकरी व व्यापारी यांची एक सभा बोलावली. या सभेमध्ये प्रत्येक कापसा कापसाच्या गाडीवर सहा पैसे आणि बोऱ्यावर तीन पैसे धर्मादाय निधी आकारायचे असे ठरले. अशा प्रकारे बांधकामाची सोय झाली. श्रींनी निर्देश केल्यावर केलेल्या जागी हरिपाटलांनी एक शिला ठेवली. त्यांच्या आजूबाजूला मंदिराच्या बांधकामाची सुरुवात झाली. ही जागा शेगावातील सर्वे नंबर सातशे त्रेचाळीस ऑब्लिक पंचेचाळीस ऑब्लिक दोन येथील जमिनीच्या मध्यभागी होती. मूळ मंदिराचे बांधकाम दगड, चुना आणि रेतीचे आहे. आज मुख्य मंदिराच्या तळघरात जेथे हरिपाटलांनी शिला ठेवली होती तेथे श्री गजानन महाराजांची संगमरवरी मूर्ती आहे. ह्या जागेला भुयार म्हणतात. भुयारात प्रवेश केल्यावर श्रींचे आपल्याला दर्शन घडते. भुयारात आतल्या बाजूनी आता संगमरवराच्या लाद्या बसवण्यात आल्या आहेत. मंदिराच्या बाहेरचा भाग. एकोणीसशे नऊ साली मंदिराच्या बांधकामाची सुरुवात झाली. काळ्या दगडांनी बांधलेल्या या मंदिराची लांबी अठ्ठेचाळीस फूट व रुंदी बेचाळीस फूट असून शिखराचा भाग एकावन्न फूट उंच आहे. मंदिराच्या पूर्वीच्या दगडी भिंतीवर पौराणिक काळातील व्यक्तिरेखा कोरल्या होत्या. समाधी शताब्दी सोहळ्याचे औचित्य साधून हा फोडलेला भाग आणि दगडी शिखराचा भाग दोन हजार नऊमध्ये उतरवण्यात आला. उतरवलेल्या भिंती आणि शिखराची पुनर्रचना करण्यात आली. श्रीचे दर्शन घेऊन भक्त भुयारातून तळमजल्यावर राम मंदिरामध्ये प्रवेश करतात. अशी रचना करण्यामागे एक विशिष्ट हेतू आहे. संतांकडे गेल्यावर संत भक्तांना देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतात. म्हणून महाराजांचे दर्शन घेऊन भुयारातून बाहेर पडल्यावर परम रामाच्या श्री प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी जातात. याच राम मंदिरामध्ये महाराजांच्या पालखीत ठेवण्यात येणारे चांदीचे दोन मुखवटे ठेवण्यात येत असतात. मुख्य मंदिराच्या आग्नेयेस महाराजांनी जेथे दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी समाधी घेतली तेथे आज संगमरवरी पादुका आहेत. त्यापाठी विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर असून त्या जागेला समाधीस्थळ असे म्हणतात. त्याला लागूनच महाराजांचे शयनगृह आहे. श्रीच्या वापरातील पलंग तेथे ठेवलेला असून त्यावर दोन बाजूला दोन लोड आहेत. मध्यभागी श्रींचा फोटो ठेवलेला असतो. समाधीग्रहण स्थळाच्या डाव्या बाजूला श्रींनी त्या काळी प्रज्वलित केलेली धुनी आजही धगधगत असून शेजारीच श्रींनी वापरलेले चिमटे येथे ठेवलेले आहेत. एक सेवक धुनी अखंड तेवत ठेवतो. शिवाय अनेक भक्त त्यामध्ये तूप, राळ, तुपाची वात इत्यादीची भर घालत असतात. मित्रांनो, अशा प्रकारे श्री संत गजानन महाराजांचे मंदिर हे अस्तित्वात आले व संपूर्ण पश्चिम विदर्भामध्ये किंवा विदर्भाची पंढरी म्हणून शेगावची आज ओळख आहे. हजारो भाविक भक्त देशाच्या अनेक कानाकोपऱ्यामधून शेगाव येथे येत असतात. आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळीला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.